तुम्हाला माहीत असेल की ट्रॅक्टरच्या खालती जर काही आले तर काय होते. तर मित्रांनो, आज आपण काय करणार आहोत की हा जो ग्लास आहे हा आपण ट्रॅक्टरच्या खालती ठेवणार आहोत आणि ह्याच्यावरती ट्रॅक्टर घालणार आहोत आणि पाहणार आहोत की ह्या ग्लाससोबत काय होती रिॲक्शन. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा ग्लास आहे आणि ह्या ग्लासला काहीसुद्धा झालेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण हा ट्रॅक्टर पूर्ण ह्या ज्यावरती घातलेला होता पण ह्या ग्लासला काहीच झालेलं नाही आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आपण हे आता स्कूटीवरती ट्राय करूयात, बघूया काय होतंय.